ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत भक्तांनी 10 दिवसाच्या बाप्पाला निरोप दिला. भक्तगण पुढच्या वर्षी लवकर या या उद्घोषणेसह बाप्पासमोर ताल धरत असल्याचे दिसले. गुलालाची आणि फुलांची उधळण वातावरण अजूनच प्रफुल्लित करत होती. ऐरोली दिवा कोळीवाडा तलावात देखील अनेक भक्तगण बाप्पाच्या विसर्जनासाठी उपस्थित होते. यावेळी सर्वाधिक गणेश मूर्तीचे विसर्जन नवी मुंबई महानगरपालिकेद्वारे तयार करण्यात आलेल्या तलावात करण्यात आले. यावेळी पालिका अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सर्व व्यवस्था पाहत होते. दिवा कोळीवाडा गावचे तरुण तडफदार युवा उभरते नेतृत्व, शिवसेना उपनेते विजय चौगुले यांचे खंदे समर्थक भाई मोरेश्वर केनी यांनी देखील विसर्जन स्थळी उपस्थित राहून सर्व व्यवस्थेची पाहणी केली. भाई मोरेश्वर केनी यांनी यावेळी 1.5 दिवसांचे, 5 दिवसांचे, 7 दिवसांचे आणि 10 दिवसांच्या गणेश विसर्जनासाठी येणाऱ्या जवळपास हजारो भक्तगणांसाठी अल्पोपहाराची सोय केली होती. भक्तांसाठी त्यांनी समोसे तसेच पाण्याची व्यवस्था केली होती, ज्यांचा भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यावेळी तलावात गणेश विसर्जन करणाऱ्या भक्तांना पालिकेच्या माध्यमातून प्रमाणपत्र व कागदी पिशवीचे देखील वितरण करण्यात आले. 10 दिवसाच्या गणपतीसाठी भाई मोरेश्वर केनी व मोरेश्वर वाळक्या केनी च्या माध्यमातून पालिका अधिकारी व कर्मचारी, पोलीस अधिकारी, स्वच्छता दूत, अग्निशमन दल, विसर्जन करणारे सफाई कामगार, मान्यवर, कार्यकर्ते, इतर कर्मचारी असे अनेक लोकांचे शाल आणि मिठाई देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते विजय चौगुले यांनी देखील दिवागाव तलावात आपली उपस्थिती दर्शवली. ऐरोली सेक्टर 10 सार्वजनिक रहिवासी सेवा संघाच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी विसर्जन स्थळी उपस्थित राहून विसर्जन आढावा घेतला. यावेळी माजी नगरसेवक ममित चौगुले, चेतन नाईक, समाजसेवक भाई मोरेश्वर केणी उपस्थित होते. 10 दिवसाच्या गणपती विसर्जनासाठी आलेले सर्व भक्तगण, महिला, पुरुष, बच्चे कंपनी यांना भाई मोरेश्वर केणी व त्यांच्या परिवार यांनी अल्पोपहार आणि पाणी वाटप केले. गणेशोत्सव सर्व सरकारी यंत्रणा यांनी आपली कामगिरी उत्तमरित्या पार पाडल्याबद्दल भाई मोरेश्वर केनी यांनी आभार मानले. पाहूया यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया व गणपती विसर्जनाची काही क्षणचित्र.
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी.
वतीने, ऐरोली वार्ड ऑफिसरच्या वतीने, ऐरोलीच्या सर्व कामगारांच्या वतीने या ठिकाणी चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि कोणालाही त्रास न होता गणपती आलं की विसर्जन योग्य पद्धतीने, सर्व लोकांना एक आरामदायक गणपती बाप्पाचं विसर्जन चांगल्या पद्धतीने भक्तिभावाने व्हावं या दृष्टिकोनातून आज चांगल्या पद्धतीने विसर्जन होत आहे. आणि त्याच्यासाठी खास करून या सर्व कर्मचाऱ्यांना त्याचं श्रेय द्यायला पाहिजे, कारण या कर्मचाऱ्यांमुळेच आज चांगल्या पद्धतीने हे संपूर्ण विसर्जन होत आहे. चांगल्या पद्धतीने अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केनींच्या माध्यमातून आज या सर्व नगरपालिकेच्या जेवढे कर्मचारी आहेत त्यांचा खास सत्कार करण्यात आला. हा फार ही महत्त्वाची गोष्ट आहे. शेवटी जे मेहनत घेतात त्यांचा सन्मान करायला पाहिजे. केनी यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने ते कार्यक्रम केलेला आहे त्यांनी आणि असंच सहकार्य केनी यांच्या वतीने या पदाधिकाऱ्यांना राहावं, वॉर्ड ऑफिसच्या कार्यकर्त्यांना राहावं. शेवटी शेवटी हे जे कर्मचारी आहे हे काही कार्यकर्ते म्हणून काम करतात आणि कर्मचाऱ्यांना जेवढा आपण दिलासा देऊ, कर्मचाऱ्यांचा जेवढा आपण सन्मान करू तो फार चांगला असतो आणि आज केनी यांनी या माध्यमातून दाखवून दिलेला आहे.
मी योगिता फडतरे. आम्ही सदानंद अपार्टमेंट सेक्टर 9 मधून आलोय. आमचा घरगुती गणपती आहे आणि आमचं विसर्जन होऊन आपण आता तुम्ही सांगितलेलं की इथे नाश्ता आणि हे सर्व काही ठेवलेलं आहे, त्यामुळे आम्ही इकडे आलोय. आणि भाई केनी यांनी खूपच म्हणजे सुंदर काम करतात हे समाजसेवा करतात आहे की विसर्जनाच्या दिवशी लोक भुकेलेली असतात, पाणी प्यायचं असतं त्यांना, तर ही जी सोय केलेली त्यांनी खूपच उत्तम केलेली आहे. खरंच त्यांचे मनापासून आभार सर्वांकडून आमच्याकडून.
अखिल दिवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा जो तलाव आहे त्या ठिकाणी भाई मोरेश्वर केनी यांनी जी लोकांसाठी म्हणजे गणेश भक्तांसाठी जी खानपान व्यवस्था केलेली आहे, म्हणजे समोसा म्हणा, त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या, म्हणजे तहान आणि भूक भागवण्याचं जे मोठं कार्य केलेलं आहे त्याबद्दल भाई मोरेश्वर केणी यांचा आभार मानावं तेवढं थोडंच आहे. तेव्हा मी सर्व भक्तजनांना विनंती करेन की यांनी जो उपक्रम राबवला त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी सहमतीने त्यांचा आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अनंत मधली राहतो दिवा गावामध्ये, सेक्टर 9 ऐरोली, आपल्या सेक्टर या स्मशानभूमीच्या बाजूला. आज जो आमचा सत्कार केला आहे भाईने, जो आज एवढ्या वर्षात आमचा जो झाला नव्हता, आज त्याचा खरोखर आभार मानाशी मला वाटतंय. कारण का जे कोणी येणारे होते ते खाली आमचा खाली तिरस्कार करणारे होते आणि ते मनातून कधी आम्हाला बोललेले नाही का बाबा तुमचं असं असं हे करूया तसं, पण काहीच आमच्यासाठी केलं म्हणून आज नवगतवाल्याने म्हणजे आमचा भाई ज्याने जो आज आमचा मनपूर्वक सगळ्यांचा जो हे केला, सत्कार केला, खरोखर त्या मनपूर्वक ना आभार मानतोय. कारण का असं त्यावेळी नेतृत्व ठेवावं आणि जनतेशी असंच वागावं, हेच आमचं विसर्जनवाल्यांची ही विनंती आहे. कारण का जे येणारे आहेत ते आमच्यावर का हसून खेळूनशी राहणार आहेत, पण तसं नाही, मनामध्ये काय खंत आम्हाला माहिती नाही, पण जो आज ते खंत दाखवला प्रेमासाठी आणि तो प्रेम दाखवलं तेच आमच्यासाठी आज विसर्जनवाल्यांना चांगलं वाटलं. आज एवढ्या वर्षात जे केलं ते आम्हाला तो विसरू शकत नाही. आज जे पहिल्यांदा केलं,
आज पहिल्यांदा आमचा सत्कार झालेला आहे याच्या
या हेतून चांगलं केलं त्यांनी, जसं जसं मनातून आम्हाला वाटत होतं तसं त्यांनी करून दिलं, जे नव्हतं ते आम्हाला त्यात मिळून दिलं. कारण तो व्यक्ती हा सगळ्यांशी गोड बोलणारा माणूस आहे आणि असाच व्यक्ती आपल्याला हवा आहे, कारण का जेणेकरून सगळ्यांचं अभिनंदनच वाटावं असं आम्हाला मनाची इच्छा आहे.
नमस्कार, मी सर्वप्रथम आभार मानतो इथे नवी मुंबई महानगरपालिका यांचे. त्यांनी इथं जी व्यवस्था केलेली आहे विसर्जन गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी, त्यांनी अगदी एकदम चोख पद्धतीने व्यवस्था केली, खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतोय व त्यांच्या संयुक्त व नवी मुंबई महानगरपालिकेचे अग्निशमन केंद्र व संयुक्त विद्यमानाने रबाले पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांनी इथं जे काही सहकार्य केले त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. व आज आपण इथे जे काही गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी जो 1.5 दिवसाचे गणपती व 5 दिवसाचे गणपती व 7 दिवसाचे गौरी गणपती विसर्जन व आज 10व्या दिवशी गणपती विसर्जन येथे आपण माननीय श्री शिवसेना उपनेते विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथे भक्तगणांसाठी आपण इथं अल्पहार व पाणी वाटप यांचं आयोजन केलं होतं. व त्या व्यतिरिक्त आपण जे इथं स्वच्छता दूत जे आहेत ते इथं खूप एकदम मेहनतीने काम करतायत आणि त्यांचे जे जे भक्तगण त्यांची गणपती बाप्पा घेऊन येत आहेत त्यांचे ते एकदम श्रद्धेपूर्वक त्यांची विसर्जन बाप्पा हे करत आहेत. व त्यांचे सुद्धा इथं आपण एक छोटासा आपण एक प्रयत्न केला का त्यांनी इथे ह्या एवढ्या दिवसामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे, आपण त्यासाठी त्यांचा सुद्धा एक छोटासा सत्कार केलेला आहे. गणपती बाप्पाची एवढीच प्रार्थना आहे की सर्वांना भरभराटीचे आनंदाचे जावो, जे काही दिवस असतील ते आनंदाचे जावो व पुढच्या वर्षी सुद्धा आपण लोकांची भक्तगणांची अशीच सेवा घडत राहू आपल्याकडून, हीच गणपती चरणी प्रार्थना.